अखेर या ठिकाणी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची पिंपरखेड या ठिकाणी त्यांचं आगमन झालेलं आहे. या ठिकाणी हे बोंबे यांचं कुटुंब आहे आणि विलास बोंबे यांचा मुलगा बिबट्याच्या हल्ल्यामध्ये बळी पडला होता. त्याला भेट देण्यासाठी, त्या कुटुंबियाचं सांत्वन करण्यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे या ठिकाणी चालत आलेले आहे. या ठिकाणी येण्यासाठी कोणताही रस्ता उपलब्ध नाही, त्यामुळं त्यांना या ठिकाणी चालत यावं लागते. त्यांच्या येण्याने काय होईना, इथल्या रस्त्याचा प्रश्न सॉल्व्ह होईल अशी आपण आशा बाळगूया.
ए भाई, खालून खालून ये ना.
ये खाली बटाटे येत नका त्यांना तोडवा लावू, शेतकऱ्याचा माल आहे.
कुठे गेली
ठीक आहे, आता इथून उतरतात. आज चाकण या ठिकाणी अतुल देशमुखांचा शिवसेनेमध्ये प्रवेश होता. त्या प्रवेशाच्या कार्यक्रमासाठी एकनाथ शिंदे आले होते आणि आता पारनेरला देखील सुजित जावरे यांचा एक कार्यक्रम आहे, त्या कार्यक्रमाला तिकडे जायचं आहे. आणि मध्ये पिंपरखेड गाव आहे, या गावामध्ये ही घटना घडली म्हणून इथल्या कार्यकर्त्यांचा आग्रह होता की यांना भेट द्यावी. त्यासाठी खुद्द उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हेलिकॉप्टरने पिंपरखेड गावामध्ये उतरले आहेत आणि ते आता या ठिकाणी पायी पायी येताना दिसतंय. जवळ जवळपास जवळ पाचशे ते सहाशे मीटर ते पायी पायी चालत येत आहेत. या लोकांच्या गराड्यामध्ये ते असल्यामुळे दिसत नाही. या ठिकाणी ते आहेत. हा, आणि देवदत्त निकम सर आताच गेले, त्यांचं काय दाखवता आलं नाही. प्रत्येक वेळी कुणावर अन्याय जरी झाला तर देवदत्त निकम सर्वांच्या आधी तिथं उपस्थित असतात. आणि या ठिकाणी आता उपमुख्यमंत्र्यांचं आगमन या ठिकाणी होत आहे. बराच मोठा ताफा कार्यकर्ते वगैरे उपमुख्यमंत्र्यांच्या सोबत आहेत. काहीतरी चर्चा उपमुख्यमंत्र्यांची या ठिकाणी सुरू असताना दिसतीये. जवळपास दोनशेपेक्षा जास्त लोक या ठिकाणी आता उपस्थित आहेत. काही लोक पाठीमागून येत आहेत. आता ह्या येण्याने का होईना इथल्या गावगावचे जे रस्त्याचे प्रॉब्लेम आहेत ते ते सुटतील अशी आशा करूया, कारण की रस्ता नसल्यामुळं कसे या लोकांचे हाल होत असतील ते आता या उपमुख्यमंत्र्यांना देखील समजलं असेल.
चला आता आपण जवळ जाऊया. काय नक्की म्हणतायत, काय मदत करतायत का? कारण की मला दुसरं सांगायचं असं देखील होतं की यांचं हे जे घर पहा विलास बोंबेंचं, अं, हा त्यांचा गोठा आहे. चौ एका वेळी चौदा गायी होत्या, पण रस्ता नसल्यामुळे सर्व गायी त्यांना विकावं लागल्या आणि हे घर कधीही पडू शकतं अशी या घराची अवस्था आहे. आणि खूप हालाकीच्या कष्टाच्या याच्यामध्ये ही लोकं जगतायत. आता उपमुख्यमंत्र्यांनी या निमित्ताने का होईना ह्या लोकांना घर बांधून दिलं पाहिजे अशी आपण आशा करूया. पाहूया आता काय म्हणतायत उपमुख्यमंत्री. हे कधी पडझड झालेलं हे घर आहे, सर्वसामान्य कुटुंब आहे.
हो, यांना जाऊ दे.